पळसदेव ते नावीगावच्या प्रलंबित राहिलेल्या रस्त्याचे अर्धवट काम आज अखेर कामाला सुरुवात. प्रहार न्यूज प्रतिनिधीच्या प्रयत्नाला यश. गेली बऱ्याच वर्षांपासून पळसदेव ते नावीगावच्या रस्त्याचे काम प्रलंबित राहिल्याकारणाने प्रहार न्यूज तालुका प्रतिनिधी आयु सागरभाऊ लोंढे यांनी सदर कामाचा पाठपुरावा केल्याने सदर रस्त्याचे काम आज अखेर कामाला सुरुवात झाली. या प्रसंगी आपले प्रहार न्यूजचे इंदापूर तालुका प्रतिनिधी आयु सागरभाऊ लोंढे हे गेल्या एक वर्षापासून त्याचा पाठपुरावा करत होते. यावेळी त्यांनी विविध ठिकाणी जाऊन रस्त्याच्या समस्येवर पळसदेव येथील महाविद्यालय असेल, ग्रामपंचायत, शासकीय आरोग्य केंद्र या ठिकाणी वेळोवेळी आपला वेळ व योग्य मार्गदर्शन व सदर कामे लवकरात लवकर सुरू होण्यासाठी बराच प्रयत्न केला व सदर रस्त्यासंबंधी काही यातून तोडगा निघेल या दृष्टीने आपली पावले उचलीत याचा पाठपुरावा करत संबंधितांचे सहकार्य घेतले आणि आज अखेर रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. यावेळी आमचे तालुका प्रतिनिधी सागरभाऊ लोंढे यांनी कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करत रस्त्याच्या कामाबद्दल आढावा घेतला. यावेळी कामाच्या ठिकाणी उपस्थित असलेले साईट सुपरवायझर नेताजी माने, गँगसन इंडिया कंपनी यांच्या माध्यमातून रस्त्याचे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले व लवकरात लवकर काम पूर्ण करू असे यावेळी म्हणाले. अशातच त्या भागातील काही ग्रामस्थ देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. नाव्ही गावचे उपसरपंच मा रवींद्र मारकड यांनी देखील रस्त्याबद्दल होणाऱ्या त्रासाबाबत आपले थोडक्यात मत मांडले. तसेच सदरचे काम लवकरात लवकर व व्यवस्थितरित्या पार पाडावे असे प्रहार न्यूजचे इंदापूर तालुका प्रतिनिधी सागरभाऊ लोंढे यांनी म्हटले असून संबंधितांचे रस्त्याचे काम सुरू केल्याबद्दल आभार मानण्यात आले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी इंदापूर तालुका प्रतिनिधी सागरभाऊ लोंढे.
आज नावी ते पळसदेव, पळसदेव ते नावी असा रस्त्याचं काम आजपासून चालू करण्यात आलेलं आहे. प्रलंबित रस्ता होता, काम वन विभागाचं असल्यामुळं परवानगी मिळालेली आहे, काम सुरुवात झालेली आहे कामाला आजपासून.
नमस्कार, मी प्रकाश पर्व न्यूजचा इंदापूर तालुका प्रतिनिधी बोलत आहे. तर आज ही नावी पळसदेव रस्ता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने ही प्रलंबित रस्ता पाठीमागच मी पाठपुरावा केला होता की नाव्ही व पळसदेव ह्या दोन्हीचं कुठंतरी ही बाजारपेठ मोठी असल्यामुळं तर ह्या ठिकाणी येणं जाणं, महाविद्यालय असेल आणि दवाखाना असेल किंवा बाजारपेठ मोठी असल्यामुळं येण्या जाण्याचं लोकांना बराच त्रास होत होता. तर ते कुठेतरी आज त्या गोष्टीला न्याय मिळाला आणि रस्त्याचं काम ह्या पद्धतीने या ठिकाणी चालू झालेलं आहे. याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि काम चांगल्या पद्धतीने व्हावं हीच एक विनंती करतो.